मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. एखाद्या वर्तमानपत्रामध्ये बातमी येणं हे त्या दिवसापुरतं मर्यादित असतं, परंतु अशी एखादी बातमी असते की ती थेट फ्रेमच होते. आपण रिगल टेलर्स अर्थात श्री बाळासाहेब पोरजे यांच्या रिगल टेलर्स येथे आहोत. सातपूरमधील सुप्रसिद्ध असं बाळासाहेब पोरजे यांचं हे रिगल टेलर्स हे शॉप आहे आणि आपण पाहतात की दिनांक एकोणतीस मे दोन हजार एकवीस रोजी साप्ताहिक सन्मान युगने छत्रपती खासदार संभाजीराजे भोसले परिधान करणार रिगल टेलरची वस्त्रे अशा आशयाची बातमी प्रसिद्ध केली होती. बाळासाहेब पोरजे आणि त्यांचे चिरंजीव आकाश पोरजे यांनी छत्रपती खासदार संभाजीराजे हे जे काही वस्त्र परिधान करतात त्यांची मापे घेऊन त्यांना ते अत्यंत अर्जंट असे हे कपडे त्यांना पोच केले होते. बाळासाहेब, संभाजीराजे भोसले यांना आपण कपडे पोच केले होते आणि त्यांना खूप अर्जंट होतं.
हां,
नेमकी काय पोझिशन होती ती?
लॉकडाऊन होता ना त्या पिरियडमध्ये.
हां
लॉकडाऊन असल्यामुळं त्यांना ते काही औरंगाबादहून निघाले होते आणि त्यांचे कपडे काही ते विसरले गेले होते.
हां
तर karangaykar बोडके, आपले पुंडलिक बोडके, त्यांनी फोन करून विचारलं, बुवा असं असं रात्रीतून आपल्याला दोन तीन ड्रेस बनतील का?
पुंडलिक बोडके. हां हां
म्हणलो बनवून टाकू, काय अडचण नाही.
हां
तर मग आम्ही रात्रीतून त्यांना तीन ड्रेस बनवून दिले होते.
अच्छा. आणि मग माप घ्यायला
तर सहाला मापं घेतली, सहाला त्या फार्म हाऊसला जाऊन,
कुठे?
ते एक फार्म हाऊस आहे वाडीवऱ्याजवळ, तिथं त्यांचे संपूर्ण छावा क्रांतीवीर सेनेचे सगळे जिल्हा अध्यक्ष आलेले होते.
हां बरं. हां
आणि मग तिथं साहेब येणार होते स राजे.
हां
तर मग तिथं आम्हाला त्यांनी वेळ दिला, त्यांनी माप दिलं आणि सांगितलं बा लवकरात लवकर.
हां
मग व्हॉट्सअपवरच आम्ही त्यांची चॉईस केली आणि संपूर्ण लिननमध्ये त्यांना ड्रेस जे अवेलेबल आपल्याकडे जे मटेरियल होतं त्याच्यातच चॉईस झाली आणि त्याच्यात सकाळी सातला त्यांना घरी नेऊन दिले.
हां हां अच्छा, तुम्ही स्वतः नेऊन दिले आणि मग त्यांची प्रतिक्रिया काय होती?
हा, सात वाजता नेऊन दिले. एक नंबर म्हणे. त्यांच्या पी एचा फोन आला होता, त्यांनी स्वतःहून सांगितलं का राजेंचं खरंच बरं वाटलं आणि खूप छान बसले ड्रेस.
हां. छत्रपती संभाजीराजेंचे कपडे शिवणं म्हणजे तुम्ही गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून सगळ्या राजकीय म्हणजे नाशिकमधल्या अशोक मुर्तडक महापौरांपासून जे तुमचे वर्गमित्र आहेत तर त्यांच्यापासून तर हेमंतराव टकलेंचे कपडे अशा मोठमोठ्या लोकांचे कपडे शिवतात आणि हां, छत्रपतींचे कपडे शिवायला मिळणं तुमच्या जीवनातलं काय होतं?
हा, योग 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 खूप योगायोग, एक नंबर. हा, महापौरांचे बनवलेले, हो, हेमंतराव हेमंतराव टकलेंचे बनवलेले, नगरसेवक तर भरपूर येतात. एक वेगळा बहुमान होता, खरंच खूप छान वाटलं.
हां
त्यांच्या शेजारी जाऊन उभं राहणं, त्यांनी हातात गळ्यात हात घालून फोटो दिला काढून, असं खूप म्हणजे अविस्मरणीय क्षण होता लॉकडाऊनमधला, म्हणजे लॉकडाऊनच विसरले.
हां अच्छा. हां हां अच्छा.
<laughs> सन्मानची बातमी आहे ना, खूपच फेमस केलं मग, खूप छान.
आणि मग ही सन्मानला आपण बातमी दिली होती. हां अच्छा
अजूनही आमच्याकडे ती एकदम लावलेलीच आहे ती, बघतात त्यांना विचारतात.
अच्छा. येता जाता लोक म्हणजे चार वर्षापूर्वीची बातमी आहे सन्मानची, म्हणजे एखाद्या बातमीला अशा प्रकारे फ्रेमचं महत्त्व आहे ना, खूप महत्त्व आहे ना.
मग खूप महत्त्व असतं, खूप महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे.
अच्छा, येणारे जाणारे सगळे ग्राहक ते सगळं बघतात.
हो, खूप. कुणी समोर एकदम जो सुरुवातीला येतो तो ते बघितल्यानंतर तो हेच बघतो, विचारच करतो, कारण त्यांना कोण ओळखत नाही असं कोणी नाही आहे महाराष्ट्रात तरी.
अच्छा. हां हां नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. अच्छा, एक खूप छान अन आठवण अशी बाळासाहेब पोरजे यांनी दिलेली आहे.
एक आठवण, ती एक आठवण आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.